पैलवान बाबा थोरात, महाराष्ट्र पोलीस, छत्रपती संभाजीनगर यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
तिसरा हा आणि
कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे आणि एकच दुसरा तिथे साईडला
परशुराम शुभम पाटील कोल्हापूर तिसरा अंतिम पुकार गैरहजर. विजय घोषित करा पैलवान आपले आकाश आकाश नागरे.
पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमी फायनल मधील दुसरी कुस्ती. अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर निळे पट्टी. पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते. मातेकडे क्रमांक दोन वरती सेमी फायनल.
मधने सर, मधने सर, मधने सर,
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलला सुरुवात होणार आहे, नोंद घ्या.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित आहे पैलवान सात्विक दादा चोंदे, पैलवान तुषार मांजिरे, मनोज मांगरे, पैलवान महेश वरुडे, अंकुश नाना बलकवडे, नवनाथ शेंडे आणि या सर्वांना घेऊन आले पैलवान विष्णू खोसे. पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करेल मान्यवरांना.
अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आणि कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय माती आखाडा क्रमांक एक वरती. Saddam Shaikh Kolhapur coach coach side पंचापासून सगळे बाजूला सरा विनंती आहे, सहकार्य करा कोचेस.
ऐका एक मिनिट. ब्याण्णव किलो सेमी फायनल मॅच क्रमांक दोन वरती लढतींना प्रारंभ होतोय. अभिजित बोहीर पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, मोईन दिलावर मुलानी सोलापूर जिल्हा ब्लू कास्ट्यूम. सेमी फायनल ब्याण्णव किलो दोन नंबर मॅचला या.
ब्याण्णव किलो वजन गटाच्या सेमीफायनल कुस्त्या मॅट क्रमांक दोन वर होतील. गादी विभागाचे सर्व पैलवान नोंद घ्या. ब्याण्णव किलो वजन गटाची कुस्ती लागेल.
अभिजित भोईर, मोईन दिलावर मुलानी ब्लू कास्ट्यूम.
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टूम मध्ये.
ऐका देवका ते आलं इकडे पुकारायला. अभिजित भोईर पटकन या सेमी फायनल ब्याण्णव किलो. आणि ऋषिकेश मोईन मुलानी, अभिजित भोईर या पटकन या, मान्यवर आलेले आहेत. मोईन मुलानी ब्ल्यू कास्ट्यूम ब्याण्णव किलो सेमी फायनल.
एक तुफानी कुस्ती चालू आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर विरुद्ध अंगात बुलबुले पुणे जिल्हा.
मोईन मुलानी ब्याण्णव किलो सेमी फायनल मॅट क्रमांक दोन वरती ताबडतोब या. चला मोईन मुलानी ब्याण्णव किलो सेमी फायनल.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलच्या लढतींना प्रारंभ होतोय.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती,
सचिन आबा जांभूळकर यांचंही सहर्ष स्वागत आहे.
कोचेस दोघंच थांबायचंय. ब्ल्यू
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती माती आखाडा क्रमांक दोन वरती.
साईड पंचा बसले सर्व साईड लावा, त्याच्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही.
स्वस्तिक दादा
साईड पंचा बसले सर्वजण विनंती आहे, सर्वजण साईड लावायचंय.
चला, मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. सेमी फायनल ब्याण्णव किलो.
ब्लू एकच कोच.
एक अटीतटीची लढत, श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगात बुलबुले. मान्य
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी चारू जगताप यांचंही सहर्ष स्वागत आहे.
मेडिकल टीम मॅट क्रमांक एक वरती या. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक एक.
बाप बूट बूट ओ साहेब बूट बूट ओ कोच कोच बूट घालून. डॉक्टर मित्र
डॉक्टर माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचंय. डॉक्टर दोन जणांची टीम इकडे पाठवा.
कुस्ती थांबू द्या. ए खाली उतरा सगळेजण, आखाड्यावर कोणीही बसू नका विनंती.
वैद्यकीय टीम.
श्रेयस काय आहे?
ब्लिडिंग नाही ना? ब्लिडिंग नाही.
ब्याण्णव किलो दुसरी सेमी फायनल. श्रेयस राहुल घाट कोल्हापूर शहर रेड काशोम, ऋषिकेश उत्तम पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू काशोम, शहर विरुद्ध जिल्हा सेमी फायनल ब्याण्णव किलो. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
पाणी द्या, पाणी द्या त्याला. त्याकडे आहे की पाणी? आहे.
पुन्हा कुस्तीची सुरुवात. अक्षय चव्हाण लाल पट्टीमधील,
एक गणेश
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमधला. स्कोर बोर्ड कुस्ती साईडला सरका आणि एकच कोच थांबा, ब्लू एकच कोच थांबा.
आखाडा क्रमांक दोन वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती.
सोलापूरहून आलेले शरीफ शेख, विलास तेखे, जावेद शेख, शिवाजी लोमटे, अनिल कोंडकर, भारत पांढरे, विजय भोसले या सर्वांचं अहिल्यागीर कुस कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भैया जगताप वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वरती श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगद बुलबुले.
डॉक्टर माथाडा क्रमांक दोन वरती या डॉक्टरची टीम बोलो आलेला आहे. डॉक्टर मित्र
तुरुंग अधिकारी बिभीषणजी तुतारे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी विजयी, फायनल मध्ये धडक.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रकाशजी भळगट, करणजी भळगट, तसेच माजी नगरसेवक संपत नलवडे, तुषारजी पोटे, अमितजी गटणे या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
पासष्ट किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलला सुरुवात होते. अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी, आणि कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती.
जयदीप गायकवाड पनवेल केसरी,
ए ए गावाने
निलेश लोखंडे हिंदू गर्जना केसरी, सभापती दत्तात्रय गुंजवारे या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
कुस्तीचा मध्यंतर लाल सहा निळा दोन. रे ब्लू एकच कोच थांबायचा आहे, विनंती आपल्याला. ब्लू एकच कोच थांबा.
चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय. पासष्ट किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलची लढत.
चला श्रेयस घाट कोल्हापूर शहर, रेड काशोम ऋषिकेश पाटील ब्लू काशोम आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित बोहीर विजयी, फायनलला प्रवेश. अभिनंदन पैलवान. श्रेयास घाट, चला कोल्हापूर शहर रेड काशोम विरुद्ध ऋषिकेश पाटील कोल्हापूर जिल्हा.
मोहन,
चला पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले
पुढील कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना आमंत्रित केलं आहे सुनील मांगडे सरपंच, संदीप मांगडे, आबा जगदाळे, राजेंद्र जगताप,
आदर्श पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
ब्लू कोच खाली बसून कोचिंग करा.
गिरीश सपकाळ, सखाराम थोपटे, बजरंग मांगडे, उल्हास मांगडे,
दयानंद पाटील सोलापूर लाल कास्टूम मध्ये, धैर्यशील लोंढे
ब्लू
महाराष्ट्र चॅम्पियन पुणे, सचिन आबा जाबुलकर यांना घेऊन जात आहे मोहन गुंजाळ.
कोल्हापूर निळ्या कास्टूम.
पैलवान विजयजी गावडे यांचाही मार महान भारत केसरी यांच्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. त्यांनाही मी कुस्ती लावण्यासाठी आमंत्रित करत आहे.
आमचे मित्र व भाजपाचे राज्य कार्यकारिणीचे तुषारजी पोटे यांचे देखील हार्दिक स्वागत.
सत्तर किलो
रेड बसले ते बॉक्स बसले पाठीमागे सरा सरा पाठीमाग.
करण फुलमाळी पुणे शहर लाल कास्टूम मध्ये तयार आहे आणि तुषार जंजे सोलापूर निळ्या कास्टूम मध्ये मॅट क्रमांक एक वरती कुस्ती लागेल.
चौऱ्याहत्तर केलं माती बाग सेमी फायनल एक क्षेत्र थरारी कुस्ती चालू आहे.
नोंद घ्या. रिपीट
सत्तर किलो आणि सत्त्याण्णव किलो रजिस्ट्रेशन आणि वजन चालू झालेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी फायनल मध्ये दाखल.
लवकर ताबडतोब संपर्क करा. नवनाथजी घुले, मेघराज कट्टे, गणेशजी दांगट यांच्याशी संपर्क करा.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विजय.
प्रेक्षणीय कुस्तीमध्ये पैलवान अक्षय चव्हाण विजयी, फायनल मध्ये प्रवेश.